नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पात्र व अपात्र यादी या ठिकाणी आता पोर्टलवरती जाहीर होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता यादीमध्ये तुमचं नाव आलं आहे की नाही ते कशा पद्धतीने चेक करायचं आहे त्याविषयीची आपण संपूर्ण काही माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या मोबाईलमध्ये गुगल हे ब्राउझर ओपन करायचं आहे. तिथे आल्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे, म्हणजे टाईप करायचं आहे लाडकी बहीण योजना. त्यानंतर तुम्हाला एक नंबरला जी काही वेबसाईट दिसणार आहे त्यावरती आता तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे किंवा याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, इतर कोणत्या वेबसाईटवरती जायचं नाही आहे. त्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला वेबसाईटचा अशा काही पद्धतीने इंटरफेस होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला 3 डॉटचा ऑप्शन दिसतो आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. खाली अर्ज लॉग इन हा जो काही पर्याय आहे त्यावरती आता तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर, त्याचबरोबर तुमचा जो काही पासवर्ड आहे तो टाकायचा आहे, खाली कॅप्चा टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड जर विसरला असाल तर तुम्ही फॉरवर्डसुद्धा करू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि सेंड OTPवरती क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड परत मिळवू शकता. तर आता या ठिकाणी माझा ऑलरेडी माझा मोबाईल नंबर आणि पासवर्ड आहे, त्यामुळे मी आता या ठिकाणी डायरेक्ट लॉग इन करून घेणार आहे. तुम्हालासुद्धा अशा काही पद्धतीने आता लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर आता पाहू शकता अशा काही पद्धतीने इंटरफेस होणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला दोन पर्याय दिसत आहे. आता या ठिकाणी तुम्हाला केलेले अर्ज हा जो काही पर्याय आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता या ठिकाणी तुमचा जर फॉर्म अप्रूव्ह म्हणजेच मंजूर असेल तर कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला आता इथून पुढे लाडकी बहिणीचे पैसे मिळणार आहे. तर आता या ठिकाणी जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल, जर इथे एस दाखवत असेल तर तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, म्हणजेच तुम्ही आता या ठिकाणी अपात्र झाला आहे. या ठिकाणी जर तुम्हाला नो असं दाखवत असेल तर तुम्हाला आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते मिळणार आहे. तर आता या महिलाच्या आत्तापर्यंत किती पैसे मिळाले ते सुद्धा आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर अशा काही पद्धतीने हिला आत्तापर्यंत सर्व हप्ते म्हणजे 7,500 रुपये या महिलाच्या बँक खात्यावरती ऑलरेडी जमा झालेत. तुमच्या बँक खात्यावरती किती पैसे जमा झालेत ते आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा. तर आता यानंतर ज्यांनी ज्यांनी नारी शक्तीदूत ॲप्लिकेशनवरती अर्ज केला आहे त्यांनी त्यांचं फॉर्मचं स्टेटस कशा पद्धतीने चेक करायचं आहे, म्हणजे त्यांचं यादीमध्ये नाव आलं की नाही ते कशा पद्धतीने चेक करायचं आहे ते पण सांगतो. तर आता या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या मोबाईलमध्ये नारी शक्तीदूत ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्या ठिकाणी तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल. त्यानंतर आता OTP टाकल्यानंतर तुम्हाला ॲपचा अशा काही पद्धतीने इंटरफेस होणार आहे. आता या ठिकाणी तुम्हाला खाली केलेले अर्ज हा जो काही मेनू आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. जर आता या ठिकाणी तुमचा फॉर्म अप्रूव्ह असेल म्हणजेच तुमचं लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये नाव आलं आहे, तर आता अशा काही पद्धतीने तुम्हीसुद्धा चेक करू शकता तुमचं नाव लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये आलं आहे की नाही ते तुम्ही आता घरबसल्या चेक करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असंच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम भेटत राहतील. चला तर मग भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.